प्रशासकीय इमारतीच्या पहिल्या माळ्यावर स्थापन करण्यात आलेल्या मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष व धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाचे राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष व धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष स्थानिक स्तरावर स्थापन करण्यात आले आहे. समाजातील गरीब गरजू रुग्णांना दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे, निर्धन व दुर्बल घटकातील रुग्णांना धर्मदाय रुग्णालय अंतर्गत उपचार मिळवून देणे, महात्मा ज्योतिबा फुले आयुष्यमान भारत योजना तसेच इतर जनआरोग्य योजनांची माहिती रुग्णांना देणे व त्यांना संदर्भित करणे, आरोग्य संबंधित योजनेमध्ये समाविष्ट होऊ न शकणाऱ्या रुग्णांना मुख्यमंत्री सहाय्यता निधी अंतर्गत मदत करणे.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून, कल्पनेतून मुख्यमंत्री सहाय्यता केंद्र तथा धर्मदाय आयुक्तांतर्गत जे दवाखाने रन होतात त्याच्याबाबत जिल्ह्यामधील सविस्तर सर्व रुग्णांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना याची पूर्ण माहिती झाली पाहिजे. कारण नेहमी मुख्यमंत्री सहायता केंद्राच्या माध्यमातून मुंबईला जाणं येणं करावं लागत होतं. रुग्णांना आणि गरिबांना सोयीचं आणि अतिशय जलद गतीनं त्यांना मदत व्हावं म्हणून चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज प्रशासकीय इमारतामध्ये सहायता केंद्राचे उद्घाटन केलेलं आहे. निश्चितच माझ्या चंद्रपूर जिल्ह्यातल्या तमाम बांधवांना याचा निश्चित फायदा होईल अशी मी प्रचंड अपेक्षा करतो.